स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आमदार महेंद्र थोरवे ॲक्शन मोडवर आल्यानंतर आता पुन्हा एकदा ठाकरे गटाचे नेते उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत सुद्धा हे ॲक्शन मोडवर आले दिसून येते. ते सुद्धा आता लोकसभा निवडणुकीच्या टप्पा पूर्ण झाल्यानंतर, आता निवडणूक पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी गाव अभियान जे सुरुवात केले, प्रत्येक जिल्हा परिषद विभागानुसार गाव दौरा आयोजन केलेले आहेत. मग तालुका अध्यक्ष उत्तम कोळंबे असतील, वेगवेगळे पदाधिकारी यांना घेवत गावकऱ्यांशी आणि संवाद साधण्याचा प्रयत्न या निमित्ताने करताना दिसून येत आहे. एकीकडे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटामध्ये कोणी येऊन उमेदवारी घेईल ही जरी बातमी असली तरी त्याच्या पलीकडे जाऊन पुन्हा एकदा सक्रिय राजकारणामध्ये काम करण्याचा प्रयत्न, जिकडे काही होईल ते होईल पण मी माझं काम करताना दिसून येते. त्यामुळे नितीन सावंत पुन्हा एकदा गाव अभियान दौरा सुरू केलेला आहे. प्रत्येक जिल्हा परिषद असेल, गाव पातळीवर प्रत्येक ठिकाणी दिवसभरामध्ये पाच ते सात गावं, प्रत्येक गावांना जे व्यक्ती नामांकित व्यक्ती असतील, राजकारणी असेल, त्यांना भेटण्याचा एक प्रयत्न नितीन सावंतांकडून केला जातो. त्यामुळे सगळ्या लोकांना, सगळ्या राजकीय नेत्यांना, विरोधी पक्षांना घेण्याचा प्रयत्न या गाव अभियान या दौऱ्यामधून ते करताना दिसून येत आहे. त्यामुळे नितीन सावंत हे ॲक्शन मोडवर आलेले आहे. भले बाहेर काही चर्चा असू द्या, मात्र आपण काम करत राहणार अशी त्यांची भूमिका या निमित्ताने दिसून येते. त्यामुळे जे त्यांचे मनातले शिवसैनिक आहेत त्यांना ते खूप साथ देताना दिसून येते. जे काय होईल ते होईल, पण ते काम करताना बाळासाहेबांचा शिवसैनिक किंवा उद्धव ठाकरेंचा शिवसैनिक या दृष्टीने ते प्रामाणिकपणे पक्षाला पुढे नेण्यासाठी ते प्रयत्न करताना दिसून येत आहे. सो खुर्चीने म्हणजे स्वतः मोठ्या प्रमाणात पैशाची निधी उभा करून एक पक्ष उभा करण्यासाठी प्रयत्न नितीन सावंतांनी केला, हे मात्र नाकारता येणार नाही. आपण अनेकदा सांगितलेलं आहे की मी पहिला बाळासाहेबांसोबत आहे, उद्धव ठाकरेंसोबत आहे, अशी भूमिका घेणारे एकमेव कर्जत तालुक्यातले नितीन सावंत ठरले होते. त्यामुळे गाव अभियान दौऱ्यामध्ये दिवसभरामध्ये वेगवेगळ्या कार्यकर्त्यांची भेट करून पुन्हा एकदा शिवसैनिकांना ऊर्जा उत्साहित करण्याचा प्रयत्न हे नितीन सावंत करतायत. कारण पुन्हा एकदा लढायचं या दृष्टिकोनातून शिवसैनिकांशी संवाद साधत, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ताफा घेऊन नितीन सावंत यांच्या गाड्या ज्या आहेत प्रत्येक ग्रामीण भागामध्ये जाताना दिसून येत आहे. गेल्या लोकसभेच्या आधी त्यांनी सुद्धा पात्र असेल, वेगवेगळ्या जिल्हा परिषदेनुसार उमेदवारांना घेऊन म्हणजे संजोग वाघेरेंना उमेदवारी घेऊन त्या दृष्टीने तिथे त्यांनी प्रयत्न केले होते, त्यांचाही त्याच्या आधी दौरा झाले. त्यामुळे सर्वाधिक गावापर्यंत पोहोचण्याचं काम जर कोण करत असेल नितीन सावंत यांनी. त्यामुळे दोन दोन तीन तीन टप्पे त्यांनी पूर्णपणे गावाशी संवाद साधलेला आहे. त्यामुळे सर्वाधिक आता नितीन सावंत हे ॲक्शन मोडवर आलेले दिसून येते. त्यामुळे लोकांशी आणि नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न त्या निमित्ताने करतायत. पुन्हा एकदा शिवसेनेला बळकटी करण्यासाठी म्हणजे अर्थात उद्धव ठाकरेंच्या गटाला बळकट करण्यासाठी प्रयत्न ते निमित्त करतायत. त्यामुळे नितीन सावंत पुन्हा एकदा ॲक्शन मोडवर येऊन शिवसैनिकांशी शिवसैनिकांशी साथ साधताना दिसून येत आहेत.